14 जुलै 2025 सोमवारी रोजी आहे आषाढ संकष्ट चतुर्थी. या दिवशी केलेले उपाय हे आपल्यासाठी इच्छापूर्ती करणारे ठरू शकतात असं म्हणतात. चला तर मग ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया आर्थिक स्थैर्य, विवाह, नोकरी, संतान प्राप्ती यांसारख्या इच्छा पूर्ण करणारे प्रभावी उपाय. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी आषाढ संकष्ट चतुर्थीचं विशेष महत्त्व जाणून घेऊया. संकष्ट चतुर्थी हा शब्द संकट आणि चतुर्थी यापासून आलाय. याचा अर्थ संकटातून मुक्ती देणारी ही चतुर्थी आहे. या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा केल्यानं जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते अशी श्रद्धा आहे. शिवाय आषाढ महिन्यात येणारी संकष्टी ही विशेष मानली जाते, कारण हा काळ पावसाळ्याचा असतो आणि निसर्गात सकारात्मक ऊर्जा असते. या दिवशी केलेले उपाय हे त्वरित फलदायी ठरतात असंही मानलं जातं. एवढंच काय तर संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाच्या वेळी गणेश पूजा आणि चंद्रदर्शन करणं हेही अत्यंत शुभ मानलं जातं, कारण चंद्र हा मन आणि समृद्धीचं प्रतीक आहे. त्यामुळे चंद्राला अर्घ्य देणंही उपायाचा भाग आहे. मग इच्छापूर्तीसाठी या दिवशी कोणते उपाय केले जाऊ शकतात सविस्तरपणे जाणून घेऊया. हे उपाय करताना मात्र शुद्ध मन, दृढ श्रद्धा आणि वातावरण पवित्र असावं. प्रत्येक उपाय हे विशिष्ट इच्छासाठी किंवा सर्वसाधारण कल्याणासाठी आहेत. आपल्या परीने तुम्ही हे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करू शकता. तर सर्वात पहिला महत्त्वाचा उपाय आहे जो आपण आषाढ संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करू शकता, तो म्हणजे गणपती अथर्व शीर्षाचं पठण आणि मंत्रजप. होय, आषाढ संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करून गणपतीच्या मूर्तीसमोर किंवा मंदिरात जाऊन गणपती अथर्व शीर्षाचा पाठ 11 किंवा 21 वेळा किंवा जमल्यास 108 वेळा करावा. यासोबतच ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या व्यतिरिक्त आपल्या इच्छेसाठी ओम एकदंताय नमः किंवा ओम सिद्धिविनायकाय नमः या मंत्राचा जप विशिष्ट इच्छेसाठी म्हटला जातो. आपणही या मंत्राचा जप करू शकता. हे मंत्र जप करण्याआधी गणपतीच्या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि अगरबत्ती प्रज्वलित करावी. त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचं पठण करावं. पठणानंतर आपली इच्छा मनोमन बाप्पांना सांगावी. संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला दूध आणि पाणी अर्पण करावं. हा उपाय सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि बुद्धी, यश, समृद्धी प्राप्त करण्यासाठी प्रभावी मानला जातो. आपणही हा अगदी साधा सोपा उपाय श्रद्धेनं आणि भक्तीनं करावा. आपण मंत्रांचा जप करण्यासाठी कमलगठ्ठा किंवा रुद्राक्ष माळेचा वापर करू शकता. त्यानंतर दुसरा प्रभावी उपाय आहे तो म्हणजे दुर्वा अर्पण करण्याचा आणि गणेश पूजनाचा.
गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणं हे अत्यंत प्रिय आहे. म्हणून आषाढ संकष्ट चतुर्थीला अगदी काहीही जमलं नाही तर आपण 21 दुर्वा एकत्र करून बांधून तो गणपती बाप्पांना अर्पण करावा. यासाठी सुद्धा सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून गणपती बाप्पांच्या मंदिरात जावं किंवा घरीच पूजास्थळी गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा करावी. मूर्तीला गंगाजलानं स्नान घालावं. त्यानंतर हळद, कुंकू, फुलं आणि 21 दुर्वा अर्पण कराव्यात. गणपती बाप्पांना मोदक, लाडू किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा आणि यावेळी आपण ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि पूजेनंतर बाप्पांना आपली इच्छा सांगून प्रार्थना करावी. हा उपाय विशेषतः आर्थिक अडचणी, नोकरीतील यश आणि वैवाहिक जीवनातील सुखासाठी उपयुक्त ठरू शकतो. मात्र दुर्वा वाहताना तो स्वच्छ असावा आणि हिरवा असावा. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना आपल्याला गणपती बाप्पांची जेवढी नावं येत असतील तशी एक एक नावं घ्यावी. त्यानंतर तिसरा प्रभावी उपाय म्हणजे मोदक अर्पण करणं किंवा व्रत ठेवणं. संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना मोदक अर्पण करणं हे खूप शुभ मानलं जातं. या दिवशी व्रत ठेवून आपण 21 मोदक अर्पण करू शकता. त्यासाठी सुद्धा सकाळी स्नान करून व्रताचा संकल्प करावा. हे गणपती बाप्पा, मी आज संकष्टी चतुर्थीचं व्रत करत आहे, माझी अमुक इच्छा पूर्ण कर, अशी बाप्पांना प्रार्थना करावी. बाप्पांना मोदक, खडीसाखर किंवा लाडू अर्पण करावेत. घरगुती मोदक बनवता येत असेल तर उत्तम, ते अधिक शुभ असतात. याचबरोबर संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ्य द्यावं आणि गणपती बाप्पांची आरती करावी. व्रत सोडण्यापूर्वी गणपती बाप्पांची कथा ऐकावी किंवा वाचावी तरी. हा उपाय संकट निवारण, इच्छापूर्ती आणि मानसिक शांतीसाठी प्रभावी मानला जातो. या व्रतात मात्र तमोगुणी पदार्थ आणि नकारात्मक विचार टाळावेत. चौथा प्रभावी उपाय आहे मंदिरात दान करण्याचा आणि सेवा करण्याचा. होय, आषाढ संकष्टीला गणपती मंदिरात जाऊन दान करणं आणि सेवा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना 21 दुर्वा, 5 मोदक आणि फुलं अर्पण करावीत. मंदिरात तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, असे दीप दान करावे. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैसे दान करावेत. विशेषतः तांदूळ, गहू किंवा साखरेचे दान शुभ मानले जाते. आपणही मंदिरातील स्वच्छता कार्यात सहभागी व्हावं, जसं परिसर स्वच्छ करणं इत्यादींसारख्या गोष्टी कराव्यात. हा उपाय पाप निवारण, पितृदोष शांती आणि सामाजिक कल्याणासाठी अत्यंत प्रभावी आणि उपयुक्त मानला जातो. मात्र कोणतंही दान देताना मनात श्रद्धा आणि निस्वार्थ भाव असावा. त्यानंतर पाचवा उपाय तो म्हणजे गणेश यंत्राचं पूजन. होय, गणेश यंत्राची स्थापना आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केली तरीही आपल्या इच्छापूर्तीसाठी ते प्रभावी मानलं जातं. मग त्यासाठी आषाढ संकष्टीच्या दिवशी सकाळी गणेश यंत्र मग ते तांब्याचं असेल किंवा चांदीचं, घरी आणावं. यंत्राला गंगाजलानं शुद्ध करून लाल कपड्यावर स्थापित करावं. यंत्रावर हळद, कुंकू, अक्षता आणि दुर्वा अर्पण कराव्यात. ओम श्रीम गण सौम्याय गणपते वरदाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मंत्र परत एकदा ऐका. ओम श्रीम गण सौम्याय गणपते वरदाय नमः. त्यानंतर यंत्राची रोज पूजा करावी आणि इच्छा पूर्ण होईपर्यंत यंत्र जवळ ठेवावं. हा उपाय विशेषतः व्यवसायातील यश, आर्थिक स्थैर्य आणि बुद्धिवृद्धीसाठी उपयुक्त ठरू शकतो असं सांगितलं जातं. मात्र यंत्रपूजा करताना शांत आणि एकाग्र मन ठेवावं. त्यानंतरचा सहावा प्रभावी उपाय ते म्हणजे चंद्रदर्शन आणि अर्घ्य. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला अर्घ्य देणं हे शुभ मानलं जातं. संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी आपण स्थानिक पंचांगानुसार वेळ तपासून स्वच्छ जागी उभं राहून चंद्राला अर्घ्य द्यावं. हे अर्घ्य तांब्याच्या किंवा स्टीलच्या भांड्यातून द्यावं. त्यात दूध, पाणी आणि साखर मिसळावी. चंद्राला अर्घ्य अर्पण करताना ओम सोमाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. चंद्राला पाहताना आपली इच्छा मनोमन बोलावी. हा उपाय मानसिक शांती, इच्छापूर्ती आणि कुटुंबातील सौख्यासाठी उपयुक्त ठरू शकतो असं सांगितलं जातं. मात्र अर्घ्य देताना पाणी जमिनीवर पडू देऊ नये, त्यासाठी खाली काही पात्र ठेवावं. त्यानंतरचा सातवा आणि शेवटचा उपाय तो म्हणजे पितृदोष आणि आर्थिक अडचणींसाठी केला जाऊ शकतो. होय, जर तुम्हाला आर्थिक अडचणी किंवा पितृदोष असेल तर आपण पुढील उपाय करू शकता. तो म्हणजे आषाढ संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. पिंपळाला जल अर्पण करून 7 परिक्रमा कराव्यात आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर गरजूंना तीळ, गहू, काळ्या उडीदीचे दाणे यासारख्या वस्तू दान कराव्यात. हा उपाय पितृदोष शांती, आर्थिक स्थैर्य आणि नकारात्मक ऊर्जा निवारणासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. मात्र पिंपळाची पूजा ही संध्याकाळीच करावी. तर मंडळी, अशा प्रकारे हे सर्व उपाय श्रद्धेनं आणि शुद्ध मनाने करावेत. पूजा करताना नकारात्मक विचार टाळावे. आषाढ संकष्ट चतुर्थीची तारीख आणि चंद्रोदयाची वेळ ही स्थानिक पंचांगानुसार तपासावी. व्रताच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. मांसाहार, मद्यपान आणि तमोगुणी पदार्थ टाळावेत. विशेषतः महिलांसाठी म्हणजे मासिक धर्माच्या वेळी पूजा टाळावी, परंतु दान किंवा मंत्र जप करता येऊ शकतो असंही सांगितलं जातं. जर तुम्हाला विशिष्ट समस्या असतील, जसं कालसर्पदोष, शनिदोष, तर ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आपण संकष्ट चतुर्थीचं व्रत स्वीकारू शकता. यासाठी तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. तर मंडळी, 14 जुलै सोमवारी रोजी आहे आषाढ संकष्ट चतुर्थी. या विशेष दिवशी तुम्ही हे विशेष उपाय करून आपल्या इच्छा पूर्ण करण्यास नक्कीच मदत करू शकता.
गणपती बाप्पा तुम्हाला सुख, समृद्धी आणि यश प्रदान करो हीच बाप्पा चरणी प्रार्थना. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.